उद्या आणि परवा मुंबईमध्ये Ajit Pawar गटाची महत्त्वाची बैठक पार पडेल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. लोकसभेच्या सतरा मतदारसंघांसाठी दोन दिवस ही महत्त्वाची बैठक होईल. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल आणि लोकसभा प्रचारक धनंजय मुंडे यांच्यासह महत्त्वाचे नेते यामध्ये उपस्थित असतील. निलेश बुधावले या संदर्भातले अपडेट देत आहेत. निलेश.
अमोल, उद्याची ही बैठक महत्वाची यासाठी राहणार आहे कारण लगेचच स्वतः केंद्रीय मंत्री अमित शहा औरंगाबादला येत आहेत आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमात जरी ते सहभागी होत असले तरी प्रामुख्यानं महायुतीच्या जागांसंदर्भामध्ये देखील चर्चा होणार असल्याची माहिती आहे. त्यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेसची उद्याची पार पडणारी ही बैठक महत्वाची आहे. सध्या जर आपण पाहायला गेलं तर काही मतदारसंघ ठरवण्यात आलेले आहेत ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी आपली स्थानिक जी ताकद आहे ती समजून घेणार आहे. यासाठीच अध्यक्ष स्वतः Ajit Pawar यासोबतच ते प्रचारक असणारे लोकसभेचे धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल ही मंडळी उपस्थित राहणार आहे. लोकसभा मतदारसंघ जर आपण पाहायला गेलं तर नाशिक, दिंडोरी, मुंबई उत्तर पूर्व, ईशान्य मुंबई, गोंदी गोंदिया, हिंगोली असे मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी प्रामुख्यानं उद्याची चर्चा पार पडणार आहे. आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आणखी एक महत्वाची बैठक पार पडणार आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूर, बुलढाणा, माढा, सातारा, शिरूर, बारामती, परभणी, अहमदनगर आणि गडचिरोली या मतदारसंघांचा आढावा घेण्यात येणार आहे. मुळात अद्याप कुठल्याही प्रकारे जागा वाटपाची चर्चा फायनल झालेली नाहीये, त्यामुळेच जागांचा प्राथमिक आढावा घेतला जातोय आणि त्यानंतरच Ajit Pawar आपल्या ज्या जागा आहेत त्या या महायुतीच्या कोणकोणत्या आपल्याला अपेक्षित आहेत याबाबत चर्चा करणार आहेत. अमोल.
निलेश, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.